बऱ्याच स्त्रियांना आपलं बाळ लहान आहे म्हणून कामावरती जाता येत नाही किंवा आपल्या बाळाचं संगोपन करण्यासाठी घरी कोणी नाही म्हणून आपला जॉब सोडावा लागतो. पण अशा स्त्रियांना दिलासा देण्याचे काम आता महाराष्ट्र सरकार करत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महाराष्ट्र सरकारच्या नवीन आणि महत्त्वाच्या योजनेबद्दल सांगणार आहे आणि ती योजना म्हणजे पाळणा योजना, जी अंगणवाडी कम क्रेश म्हणून ओळखली जाते. महाराष्ट्रात ही योजना महिला आणि बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली राबवली जात आहे आणि या योजनेमार्फत फक्त काम करणाऱ्या स्त्रियांनाच दिलासा मिळणार नाही आहे, तर या योजनेमध्ये नोकरीची सुद्धा संधी आहे. तर या व्हिडिओमध्ये मी पाळणा म्हणजेच अंगणवाडी कम क्रेश या योजनेबद्दल संपूर्ण डिटेल माहिती देणार आहे. तर जर तुमची मुलं सहा वर्षाखाली असतील त्या स्त्रियांनी हा व्हिडिओ तर नक्की पाहाच, पण इतरांनी सुद्धा नक्की पहा, कारण आता नाही तर कधी ना कधी ही योजना भविष्यात तुमच्या कामी येऊ शकेल. तर या योजनेबद्दल अधिक जाणून घेण्यासाठी या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, अजिबात स्किप करू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वात प्रथम आपण ही पाळणा योजना नक्की काय आहे ते पाहूया. पाळणा योजना ही केंद्र सरकारच्या मिशन शक्ती अंतर्गत सामर्थ्य सबस्कीमचा एक भाग आहे. महाराष्ट्रात ही योजना महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली राबवली जात आहे आणि याची माहिती नुकतीच अदिती तटकरे यांनी त्यांच्या एक्स अकाउंटवरून दिली आहे. ही योजना काम करणाऱ्या आईंना मोठी मदत करणार आहे आणि त्यांच्या छोट्या मुलांसाठी सुरक्षित डे केअर सुविधा उपलब्ध करणार आहे. महाराष्ट्रात ही योजना नुकतीच लॉन्च झाली आहे आणि पहिल्या फेजमध्ये तीनशे पंचेचाळीस केंद्र सुरू केली जाणार आहेत. केंद्र शासनाच्या सूचनांप्रमाणे पाळणा म्हणजेच अंगणवाडी कम क्रेश ही योजना ज्या ग्रामीण आणि शहरी भागातील कामगार महिलांना महिन्यातून किमान पंधरा दिवस किंवा वर्षातून सहा महिने काम मिळते व ज्यांच्या मुलांना घरी सांभाळण्यासाठी कोणी नाही अशा सहा महिने ते सहा वर्षे वयोगटातील बालकांसाठी सुरू करण्यात येत आहे. म्हणजेच स्त्री ही महिन्यातून कमीत कमी पंधरा दिवस बाहेर काम करणार असली पाहिजे किंवा वर्षातून सहा महिने. आणि ही योजना ग्रामीण आणि शहरी दोन्ही भागात राबवली जाणार आहे. आणि जी मुलं सहा महिने ते सहा वर्ष या वयोगटातील आहेत आणि ज्या मुलांना घरी सांभाळण्यासाठी कोणी नाही आहे अशा मुलांसाठी ही योजना सुरू केली जाणार आहे. तर या योजनेची उद्दिष्ट काय आहेत ती आपण पाहूया. तर या योजनेचं पहिलं उद्दिष्ट आहे नोकरी करणाऱ्या मातांच्या सहा महिने ते सहा वर्षे बालकांसाठी डे केअर सुविधा प्रदान करणे. आता डे केअर सुविधा म्हणजे काय? डे केअर सुविधा म्हणजे कामावर जाणाऱ्या पालकांच्या मुलांची दिवसाच्या वेळेत काळजी घेतली जाते, ज्यात मुलांची देखरेख करणे, त्यांना सुरक्षित आणि खेळायला जागा देणे, तसेच काही ठिकाणी प्राथमिक शिक्षण देणे सुद्धा समाविष्ट असते. तर अशी सुविधा देणारी योजना शासनामार्फत आता चालू करण्यात येणार आहे. त्यामध्ये बालकांचं पोषण आणि त्यांची आरोग्य स्थिती सुधारेल याकडे लक्ष दिलं जाणार आहे. तसंच बालकांच्या शारीरिक, बौद्धिक, सामाजिक आणि भावनिक विकासाला म्हणजेच एकंदरीत सर्वांगीण विकासाला प्रोत्साहन दिलं जाणार आहे.
आता पाळणा म्हणजेच अंगणवाडी कम क्रॅशमध्ये काय काय सुविधा असणार आहेत ते आपण पाहूया. तर झोपण्याच्या सुविधांसह डे केअर सुविधा असणार आहे. तीन वर्षाच्या बालकांसाठी स्टिम्युलेशन आणि तीन ते सहा वर्षांच्या बालकांसाठी पूर्वशालेय शिक्षण दिलं जाणार आहे. आता स्टिम्युलेशन म्हणजे काय? तर स्टिम्युलेशन म्हणजे मेंदूला उत्तेजित करणे, म्हणजे त्यांच्या शारीरिक आणि मानसिक विकासाला चालना देण्यासाठी त्यांना खेळायला लावणे, त्यांच्याशी बोलणे, त्यांना गोष्टी सांगणे आणि नवीन गोष्टी शिकवण्यास त्यांना प्रोत्साहित करणे, यालाच स्टिम्युलेशन असं म्हटलं जातं. त्यानंतर पूरक पोषण आहार मिळवून देणे, त्यांच्या वाढीचं निरीक्षण करणे आणि त्यांची आरोग्य तपासणी करणे आणि आणि नियमित लसीकरण करणे, या सर्व सुविधा पाळणा योजनेद्वारे तुमच्या मुलांना दिल्या जाणार आहेत. त्यानंतर पाळणा योजनेचे स्थान कसं असणार आहे आणि तिथे काय काय सोयी सुविधा दिल्या जाणार आहेत ते आपण पाहूया. पाळणा योजनेसाठी पुरेशी जागा असावी. साधारणतः एक स्वयंपाकघर आणि बालकांना खेळण्यासाठी हॉल अशा किमान दोन खोल्यांचे एक पाळणाघर असावे. त्यात प्रति बालक सहा ते आठ चौरस फूट याप्रमाणे खेळण्यासाठी पुरेशी जागा असावी. पाळणा स्वच्छ, हवेशीर व प्रकाशमय असावे. वीज पुरवठा उपलब्ध असणे आवश्यक आहे. त्यामध्ये नियमित पिण्याच्या पाण्याची, त्यानंतर बालस्नेही शौचालय म्हणजे लहान मुलांच्या सोयीसाठी शौचालय, वीज इत्यादी भौतिक सुविधा केंद्र शासनाच्या सूचनांप्रमाणे असाव्यात. पाळणातील बालकांना दिल्या जाणाऱ्या अन्नामध्ये पुरेसे पोषण मूल्य असणे आवश्यक आहे. याकरता तीन वेळा त्यांना आहार दिला जाणार आहे. एक सकाळचा नाश्ता, दोन दुपारी जेवण ते सुद्धा गरम शिजवलेलं आणि संध्याकाळचा नाश्ता देण्यात यावा. तीन वर्षे ते सहा वर्षे वयोगटातील लाभार्थ्यांना अंगणवाडीतील सकाळचा नाश्ता व दुपारचे जेवण व पाळणा निधीतून संध्याकाळचा नाश्ता, ज्यामध्ये दूध किंवा अंडी किंवा केळी किंवा स्थानिक उपलब्धतेनुसार जे काही फळ असेल त्याचा समावेश केला जाणार आहे. आता तुम्ही म्हणाल तीन वर्षे ते सहा वर्षे वयोगटातील लाभार्थ्यांना अंगणवाडीतील नाश्ता आणि जेवण का दिलं जाणार आहे, तर ते तुम्हाला पुढे समजेल. आणि सहा महिने ते तीन वर्ष वयोगटातील लाभार्थ्यांना सकाळचा नाश्ता, दुपारचे जेवण घरपोच आहार म्हणजेच टी एच आरमधून व पाळणा निधीतून संध्याकाळचा नाश्ता, ज्यात दूध, अंडी किंवा केळी किंवा स्थानिक उपलब्धतेनुसार इतर फळं यांचा समावेश असणार आहे. तर आता टी एच आर म्हणजे काय? तर टी एच आर म्हणजे टेक होम रेशन म्हणजेच घरपोच पोषण आहार. जो पोषण आहार अंगणवाडी केंद्रांमार्फत लाभार्थ्यांना दिला जातो सहा महिने ते तीन वर्ष वयोगटातील बालकांसाठी तसेच गर्भवती व स्तनपान करणाऱ्या महिलांसाठी दिला जातो, तो आहार म्हणजेच टी एच आर. आणि त्या आहारामार्फत जी लहान मुलं असणार आहेत सहा महिने ते तीन वर्ष वयोगटातील त्यांना जेवण दिलं जाणार आहे. पाळणामधील बालकांचे वजन महिन्यातून एकदा घेऊन त्याची नोंद ठेवली जाणार आहे. तसेच पाळणामध्ये नोंदणी केलेल्या सर्व बालकांची आरोग्य तपासणी सरकारी रुग्णालयातील नोंदणीकृत वैद्यकीय डॉक्टरांनी दर तीन महिन्यातून एकदा केली पाहिजे. पाळणामध्ये आवश्यक ते प्रथमोपचाराचे साहित्य असावे, खेळाचे आवश्यक साहित्य, तसेच पूर्वशालेय शिक्षणासाठी जे शैक्षणिक साहित्य बालकांद्वारे थेट हाताळले जाऊ शकते ते बालकांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी शासनाद्वारे उपलब्ध करून दिले जाणार आहे.
तसेच पालकांनी बालकाचे नाव नोंदणी फॉर्म जे भरलेले असणार आहे ते सेविका किंवा मदतनीसकडे नोंदणी केल्यानंतर सुद्धा उपलब्ध असणे आवश्यक आहे. तसेच लाभार्थी बालकाचा व त्याच्या पालकाचा आधार क्रमांक व इतर तपशिलाची नोंद ही त्यामध्ये ठेवण्यात येणार आहे. आता आपण पाळणा कार्यपद्धती पाहूया, म्हणजे नक्की पाळणा सिस्टीम कशी वर्क करणार आहे. तर स्थानिक गरजांनुसार पाळणाच्या वेळा ज्या असणार आहेत त्या फ्लेक्झिबल असणार आहेत. परिसरातील बहुसंख्य मातांच्या कामाच्या वेळापत्रकानुसार पाळणाचं जे वेळापत्रक आहे ते ठरवलं जाणार आहे. आणि आणि महिन्यातील सव्वीस दिवस आणि दररोज साडेसात तास हे पाळणा जे आहे ते उघडं असणार आहे. म्हणजे तुमचं मूल हे दिवसातील साडेसात तासांसाठी त्या पाळणा केंद्रामध्ये असणार आहे. पाळणामध्ये बालकांची संख्या ही पंचवीसपेक्षा जास्त असता कामा नये. यापैकी किमान चाळीस टक्के बालके ही शक्यतो तीन वर्षापेक्षा कमी वयाची असावीत आणि यासाठी एक पाळणा सेविका आणि एक पाळणा मदतनीस यांची नेमणूक केली जाणार आहे. तर जे मी तुम्हाला सुरुवातीला नोकरीबाबत म्हणाले होती तर ती हीच संधी आहे. तर तुम्ही सुद्धा पाळणा सेविका किंवा पाळणा मदतनीससाठी अप्लाय करू शकता. तर त्याची काय पात्रता असणार आहे ते आपण पुढे पाहूया. आता पाळणा सेविका आणि मदतनीस यांची निवड कशी केली जाणार आहे, त्यांची काय पात्रता आहे ते आपण पाहूया. तर पाळणा सेविकेची किमान पात्रता बारावी उत्तीर्ण आणि पाळणा मदतनीसची दहावी उत्तीर्ण असणार आहे. म्हणजे पाळणा सेविका जी असेल ती कमीत कमी बारावी शिकलेली पाहिजे आणि पाळणा मदतनीस जी असणार आहे तिचं शिक्षण कमीत कमी दहावी असलं पाहिजे. आणि जर ही पात्रता असलेली कोणतीही योग्य व्यक्ती उपलब्ध नसली तर त्यामध्ये सूट देण्यात येणार आहे. तरीही कोणत्याही परिस्थितीत सदरची पात्रता अनुक्रमे दहावी आणि सातवीपेक्षा कमी असू नये. म्हणजेच पाळणा सेविकेसाठी जर कोणी बारावी उत्तीर्ण स्त्री आणि पाळणा मदतनीससाठी दहावी उत्तीर्ण स्त्री जर उपलब्ध नसेल तर कमीत कमी दहावी उत्तीर्ण पाळणा सेविका आणि मदतनीसाचं शिक्षण हे कमीत कमी सातवी असलं पाहिजे. त्यानंतर पाळणा सेविका व मदतनीस यांची भरती करताना ती स्थानिकच असली पाहिजे आणि नियुक्तीच्या वेळी दोघांचे वय हे किमान वीस आणि जास्तीत जास्त पंचेचाळीस वर्ष हे असलं पाहिजे. पाळणा सेविका आणि मदतनीस यांची नेमणूक करण्याअगोदर त्यांचे पोलीस चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र आणि वैद्यकीय प्रमाणपत्र सादर करणं आवश्यक आहे. आता आपण पाळणा सेविका व पाळणा मदतनीस तसेच संबंधित अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना किती मानधन दिलं जाणार आहे ते पाहूया. आता जे मानधन दिलं जाणार आहे त्यामध्ये केंद्राचा हिस्सा साठ टक्के असणार आहे आणि राज्याचा हिस्सा चाळीस टक्के असणार आहे. तर अंगणवाडी सेविकेला केंद्रामार्फत नऊशे रुपये आणि राज्यामार्फत सहाशे रुपये असे दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जाणार आहेत. आणि अंगणवाडी मदतनीसला केंद्रातर्फे साडेचारशे रुपये आणि राज्यातर्फे तीनशे रुपये असे दरमहा सातशे पन्नास रुपये दिले जाणार आहे. म्हणजेच त्यांचा पगार प्लस त्यांना दर महिन्याला पाळणा योजनेमार्फत अंगणवाडी सेविकेला पंधराशे रुपये आणि मदतनीसला सातशे पन्नास रुपये हे अतिरिक्त दिले जाणार आहे. आणि पाळणा सेविकेचं जे मानधन आहे ते केंद्रामार्फत तीन हजार तीनशे रुपये आणि राज्यामार्फत दोन हजार दोनशे रुपये म्हणजे एकूण पाच हजार पाचशे रुपये दर महिना असणार आहे.
आणि पाळणा मदतनीसचं जे मानधन आहे ते केंद्रामार्फत अठराशे रुपये आणि राज्यामार्फत बाराशे रुपये असं एकूण तीन हजार रुपये असणार आहे. आता आपण अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांच्या पाळणा योजनेबद्दलच्या ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या पाहूया. अंगणवाडी सेविका ही पाळणा म्हणजेच अंगणवाडी कम क्रेशची नियंत्रक म्हणून काम करून जबाबदारी पार पाडणार आहे. अंगणवाडी सेविकेने नियमितपणे पाळणावर नियंत्रण ठेवायचे आहे. तसेच पाळणा सेविकेला ठेवायच्या नोंदी व इतर बाबींचं मार्गदर्शन करायचं आणि अंगणवाडी मदतनीसने पाळणा व्यवस्थित चालण्यासाठी मदत करायची आहे आणि अंगणवाडी सेविकेने पाळणा संदर्भात ज्या सूचना दिलेल्या असतील त्यांचं पालन करायचं आहे. पाळणा सेविका आणि पाळणा मदतनीस यांची काय कर्तव्य असणार आहेत ते आपण पाहूया. तर पहिलं म्हणजे अंगणवाडी सेविकेच्या नियंत्रणाखाली पाळणा सेविकेने तिचं कर्तव्य बजाव बजावायचं आहे. पाळणामधील बालकांचे पालनपोषण करण्यासाठी योग्य आहार द्यायचा आहे. लाभार्थी बालकांच्या आवश्यक त्या नोंदी ठेवायच्या आहेत. एखादा लाभार्थी जास्त कालावधीसाठी अनुपस्थित असेल तर पालकांची भेट घेणे व पर्यवेक्षिकेच्या निदन निदर्शनास ते आणायचं आहे. पाळणा समितीची सदस्य सचिव म्हणून पाळणा सेविकेने आवश्यक ती कामं पार पाडायची. आता बालकांसाठी काय सेवा सुविधा उपलब्ध करायच्या आहेत त्या पाहूया. बालकांच्या झोपेची आणि विश्रांतीची योग्य व्यवस्था करणे, बालकांच्या सुदृढ आरोग्यासाठी परिसरातील स्वच्छता राखण्यासाठी व्यवस्थापनाने घालून दिलेल्या नियमांचे पालन करणे, तसेच बालकांना वैयक्तिक स्वच्छतेच्या सवयी लावणे, त्यांना शौचालयाबाबतच्या योग्यता सवयी लावणे, तसेच आशा, एन एम, पी एच यांच्याशी संपर्क साधून नियमित आरोग्य तपासणी आणि संदर्भ सेवेची व्यवस्था करणे, सर्व लाभार्थी बालकांना मानकांनुसार पूरक पोषण आहार देणे, बालकांच्या वाढीच्या नोंदी ठेवणे, त्यांचं निरीक्षण करणे, वजनातील अतिवाढ, घट या सर्व गोष्टींवर लक्ष ठेवणे आणि त्याबाबत पर्यवेक्षिका, डॉक्टर आणि पालक या सर्वांना त्याची माहिती देणे. तर ही होती पाळणा म्हणजेच अंगणवाडी कम क्रेश या योजनेची संपूर्ण माहिती. याचा जो जी आर म्हणजेच शासन निर्णय आहे त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथून डाउनलोड करून तुम्ही ती घेऊ शकता आणि तुम्हाला जर डिटेल वाचायची असेल तर ती तुम्ही वाचू शकता. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. इतरांसोबत सुद्धा शेअर करा जेणेकरून त्यांना याबाबतची माहिती मिळेल आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.